अ, नमस्कार कुलकर्णी साहेब.
नमस्ते.
अ, आत्ता गा खादी ग्रामोद्योगचे फॉर्म भरणं चालू आहे. वीस तारखेपासून फॉर्म चालू झालेले आहेत. त्या संदर्भामध्ये थोडीशी माहिती द्या.
हो, बरोबर आहे. अच्छा, वीस तारखेपासून आत्तापर्यंत दहा जणांनी आपल्याकडून वीस अर्ज नेलेले आहेत आणि अजून दोन दिवस त्याचे बाकी आहेत. बुधवारपर्यंत त्याची मुदत आहे. आत्तापर्यंत एकूण वीस अर्ज गेलेले आहेत, त्याच्यापैकी दोन अर्ज आपल्याकडे दाखल झालेले आहेत आत्तापर्यंत.
अ, आत्ता जे फॉर्म भरायला चालू आहे ते जुन्या अटी शर्ती होत्या, त्या अटी शर्तीमध्ये काही बदल करण्यात आलेला आहे का? किंवा
संस्थेच्या उपविधीमध्ये ज्या तरतुदी आहेत त्याच्याप्रमाणेच उपविधीतील तरतुदी आणि एम सी एस ॲक्ट म्हणजे महाराष्ट्र सहकारी संस्था अधिनियम एकोणीसशे साठ आणि त्याखालचे नियम त्याच्याप्रमाणे छाननीचं कामकाज होणार आहे.
अजून त्या फॉर्म भरण्याची तारीख किती तारखेपर्यंत आहे? आणि
बुधवारपर्यंत त्याची मुदत आहे, या बुधवारपर्यंत म्हणजे साधारणतः सव्वीस तारखेपर्यंत मुदत आहे. सत्तावीस तारखेला छाननी आहे.
छाननी आहे आणि त्याच्यानंतर निकालचं इलेक्शन किती?
छाननीनंतर दुसऱ्या दिवशी वैध उमेदवारांची यादी लागेल. त्याच्यानंतर पंधरा दिवस आपल्याला माघारीसाठी असतील, त्याच्यानंतर चिन्ह वाटप होणार आहे आणि सत्तावीस एप्रिलला मतदान आणि मतमोजणी होणार आहे.
धन्यवाद सर.